राम राम मंडळी, मालिकेमध्ये तेजा वैदेहीचे लग्न अगदी चांगल्यारीत्या पार पडलेलं आहे आणि देवदर्शनासाठी हे जोडपं निघालेले आहे. पण वैदेहीला तेजाबरोबर देवाच्या दर्शनाला जायचं नसतं, म्हणूनच ती रस्त्यातच तेजाची गाडी थांबवित असते. तेजा कसाबस गाडी हँडल करत असतो, पण वैदेही गाडी थांबवण्यात यशस्वी होते. इकडे माई त्यांच्या खोलीमध्ये बसलेल्या असताना पुष्पा काकी तेथे येतात आणि माईंना म्हणू लागतात, घरामध्ये लग्न कार्य झालेलं आहे, गोंधळ वगैरे तू ठेवणार आहेस की नाही? तेवढ्या जालिंदर तेथे येतो आणि माईंना सांगू लागतो, पक्ष पक्षश्रेष्ठींचा तुम्हाला फोन आलेला आहे. माई खुश होतात आणि पुष्पा काकांकडे पाहत म्हणू लागतात, ते तर होणारच होतं. माई अगदी रुबाबात फोन रिसीव्ह करत पक्षश्रेष्ठींशी बोलू लागतात. समोरून पक्षश्रेष्ठी माईंना म्हणू लागतात की खरंच सामूहिक विवाह सोहळ्याचा घाट जो तुम्ही घातलेला होता तो अगदी उत्तमरित्या पार पडलेला आहे, त्यामुळे सगळीकडे तुमची चर्चा आहे. तुम्हाला इकडे मुंबईला मुख्यमंत्र्यांनी भेटायला बोलवलेलं आहे आणि पुढे बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला मिळणार आहे, पण यात कुठेतरी तुमच्या सुनेचा हात आहे. तिने सिच्युएशन अगदी चांगल्या पद्धतीने सांभाळलेली आहे. पक्षश्रेष्ठीकडून वैदेहीची होत असलेली स्तुती माईंना काही रुचलेली नसते. फोन ठेवून दिल्यानंतर पुष्पा काकींनी ही गोष्ट ओळखलेली असते आणि त्या माईंना टोमणा मारू लागतात की काहीही म्हणा, वैदेहीचा पायगुण आहे. वैदेहीच्या पायगुणामुळेच तुम्हाला आता मुख्यमंत्र्यांबरोबर भेटण्याचा योग जुळून आलेला आहे. इकडे तेजा वैदेहीची तू तू मेमे सुरूच असते. वैदेही गाडीतून उतरलेली असते. ती तेजाला म्हणत असते, मला तुझ्याबरोबर कुठेही यायचं नाही, मी माझी मी हॉटेलला निघून जाईल, तुला जा कुठे जायचं आहे. तेजा सुद्धा काहीही ऐकून घेत नसतो. तो वैदेहीला म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला तुमच्या मनासारखं करायचे तर करा, माझं मी निघून जातो. तेजा वैदेहीला तिथे सोडतो आणि पुढच्या रस्त्यावरती जाऊन तो उभा राहिलेला असतो. वैदेही रस्त्यावरती गाड्या कडून लिफ्ट मागण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला काही मिळत नाही. ती पायी वाटचाल चालत असतानाच पुढे तेजा तिला दिसतो. तेजा बसलेला असतो. तेजा म्हणतो, काय झालं, तुम्हाला कुठल्या गाडीकडून लिफ्ट मिळाली नाही का? तुम्ही असं पायीच हॉटेलकडे चालत जाणार आहात का? त्यावर वैदेही म्हणते, मला तुझी मदत नको आहे, माझी मी जाईन. त्यावर तेजा म्हणतो, इथे तुम्हाला कुठूनही लिफ्ट मिळणार नाही. वैदेही रागारागात चालायला जाते आणि तिची चप्पलच तुटते. त्यावर तेजा म्हणू लागतो, खरं तर देवदर्शनाला पायी जायचं असतं, अनवाणी जायचं असतं मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी, पण आता तुम्ही अनवाणी हॉटेलकडे जात आहात, तेही वीस किलोमीटर. आता तुम्हीच ठरवा, जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर आपल्या गाडीतूनच जावं लागणार आहे. वैदेहीकडे कोणताही मार्ग राहत नाही. ती तेजाच्या गाडीत जाऊन बसते. तेजा तिला गाडीमध्ये बसल्यानंतर खाण्यासाठी काकडी देतो. खूप लांबचा पल्ला आहे, भूक लागेल खाऊन घ्या असे म्हणतो.
इकडे आई स्नेहलला समजवण्याचा प्रयत्न करत असते. स्नेहल लग्न मोडले म्हणून खूप उदास असते. तिचं कशातही लक्ष नसतं. तिने अन्न पाणीही सोडलेलं असतं. आई वैदेहीची समज काढण्याचा प्रयत्न करत असते. तिला जेवू भरवत असते, पण स्नेहल काही केल्या कोणाचंच ऐकत नसते. शेवटी आई वैदेहीला फोन लावते. व्हिडिओ कॉलवरती ती स्नेहलची हाल हवा सांगत असते. ती तर अन्न पाणी सुद्धा करत नाही, तू तिच्याशी बोल ना असे म्हटल्यानंतर वैदेही स्नेहलला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण स्नेहल तिच्याही उत्तराला रिस्पॉन्स करत नाही. पुढे आता वैदेही म्हणते, तू जेवणार आहेस की नाही, का मी तिकडे येऊ? चला आत्ताच्या आता गाडी तिकडे फिरवा असे वैदेही तेजाला म्हणतच असते. पण स्नेहल पुढे म्हणते, त्याची काही एक गरज नाही, मी जेवते. फोन ठेवून दिल्यानंतर तेजा म्हणतो, खरं तर माझंच चुकलंय, मी जरा ही सिच्युएशन वेगळ्या पद्धतीने हँडल करायला हवी होती, पण तुम्ही काळजी करू नका, स्नेहलताईंचं मी पुन्हा गोष्टी सुरळीत करण्याचा प्रयत्न करेल. वैदेही त्याचं ऐकत नाही, त्याला गाडी सुरू करायला सांगते. इकडे पुष्पा काकींचे मिस्टर त्यांना म्हणत असतात की खरं तर वैदेहीचं आणि तेजाचं लग्न हे माईंच्याच पत्त्यावर पडलेलं आहे. त्यांना तर आता मुंबईवरून मुख्यमंत्र्यांचं बोलावणं देखील आलेलं आहे. त्यावर पुष्पा काकी म्हणतात, तुम्ही दूरचा विचार करा, ही मुलगी त्यांना घातकच ठरणार आहे. आता तेजा गाडी घेऊन जिथे देवदर्शनाला जायचं असतं तिथपर्यंत जातो आणि म्हणतो, आता आपल्याला पुढचा प्रवास पायी करायचा आहे. पण वैदेहीच्या पायात चप्पल नसल्यामुळे तिला नीट चालता येत नाही, तर तेजा थेट तिला उचलूनच घेतो. दोघे थोडे पुढे जातात, पण लोक हसत आहे हे पाहून वैदेही त्याला मला खाली उतरव असे म्हणते. समोरच त्यांना एक कपल दिसतं जे भांडत असतं. त्या दोघांमध्ये प्रेमही असतं, पण तो जो कपल मधला मुलगा असतो तो आपल्या मैत्रिणीच्या सांगण्यावरून देवदर्शनाला आलेला असतो. आता या वादामध्ये Teja Vaidehi सहभागी होतात. आता उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की प्रथेनुसार तेजाला म्हणजे नवऱ्याने डोळ्यावरती पट्टी बांधून बायको त्याला देवापर्यंतचा मार्ग दाखवत असते आणि ही प्रथा हे दोघे जण फॉलो करत असतात. आता डोंगर चढत असताना तेजाने डोळ्याला पट्टी बांधलेली असते आणि वैदेही सांगेल त्या मार्गाने तो चालत असतो. पण पायवाट निसरडी असल्यामुळे तेजाचा पाय घसरतो, हातातली छत्री खाली पडते. पण वैदेही दिमाखाने त्याचा हात हातात घेत त्याला सावरते. तो खाली पडणार असतो, पण त्याने वैदेहीने त्याला खूप घट्ट पद्धतीने पकडलेलं असतं. तेजा म्हणतो, आता तुम्ही मला तुमच्याकडे खेचणार आहात की खाली सोडून देणार आहात? विचार करा तुम्हाला काय करायचं आहे. माझी साथ इथे सोडायची आहे की मला तुमच्यापर्यंत घेऊन यायचं आहे, असे म्हणत असता वैदेही विचारात पडते. आता वैदेही तर तेजाचा जीव वाचवणार हे तर निश्चितच, पण आता या दोघांमधलं प्रेम कसं फुलेल पाहणे तितकेच इंटरेस्टिंग ठरेल. मालिकेचे अपडेट करता Malika report या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.